आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
पाटील गटाला विधानसभेच्या तोंडावर पडणार मोठे खिंडार. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. येत्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विसापूर आटपाडी खानापूर मतदारसंघामध्ये लवकरच मोठे फेरबदल होणार असल्याचे चर्चेला आले उधाण आणि याचे कारणही तसेच आहे. कारण पाटील गटाला महत्त्वाचे व्यक्ती, महत्त्व असणारे एक सेनापती समस्त आपल्या सेनेसह लवकरच दुसऱ्या गटामध्ये जाण्याची शक्यता दिसून येत आहे. या कारणाने सध्या पाटील गटासाठी कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून पाटील गट फुटणार असून या विषयावर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. कारण जे कार्यकर्ते वैभव पाटलांकडून दुखावले गेले आहेत त्यांची समजूत काढण्यास वैभव पाटील कुठेतरी कमी पडत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे की काय पाटील गटासाठी महत्त्वाचे ठरणारे सेनापती आपल्या फौजफाट्यासह पाटील गटातून बाहेर पडण्याच्या मार्गावर असल्याचे खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघामध्ये चित्र निर्माण झाले असून या सेनापतींची मनधरणी करून वैभव पाटील हे त्यांना आपल्या गटातून जाण्यापासून थांबवण्यामध्ये कितपत यश प्राप्त करतील आणि त्यांची नाराजी दूर करून परत एकदा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आपला विश्वास संपादन करतील का, आणि जर का वैभव पाटील यामध्ये यशस्वी ठरले नाहीत तर हा विषय वैभव पाटील यांच्यासाठी चिंतेचा ठरणार असून येणाऱ्या काळामध्ये धोकादायकही ठरणार आहे. तरी याबाबत वैभव पाटील यांनी आत्मचिंतन करावे व कार्यकर्त्यांची नाराजी दूर करून कार्यकर्त्यांच्या मनामध्ये परत पाटील घराण्याबाबत विश्वास संपादन करावे. कारण 2 ते 2.5 महिने राहिले आहेत विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि याचवेळी पाटील गटासाठी ठरणारा महत्त्वाचा ताकदवर कार्यकर्ता आपल्या परिसरातील व संपर्कातील समस्त कार्यकर्त्यांसह बाहेर पडण्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. हा कार्यकर्ता कोण आहे आणि कुठल्या गटामध्ये जाणार आहे हे लवकरच आपल्यासमोर येणार असून कार्यकर्त्यांची समजूत काढण्यासाठी सदाशिव भाऊ पाटील यांना पुढाकार घेण्याची गरज आहे. तसेच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी काही खंत आहे ती दूर करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन पाटील गटाला पडणाऱ्या खिंडाराच्या मोर्चेबांधणी करून होणाऱ्या गळतीस कुठेतरी थांबवावे असे काही कार्यकर्त्यांचे म्हणणे असून पुढे काय होणार हे येणारा काळच ठरवेल. स्टार वन न्यूजच्या माध्यमातून मोठा खुलासा. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.